हे 2016ची आहे.
बोलले ना.
बलिनो डेल्टा मॉडेल आहे. हे 2016चा मॉडेल आहे, डिझेलमध्ये आहे.
तिथूनच करून घ्यायला ना.
तुम्हाला हे 5.5 लाखमध्ये फायनल भेटून जाईल. 2016ची गाडी, फर्स्ट ओनरमध्ये.
2016ची फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे.
हो, 5.5मध्ये घेऊन जा.
5.5 लाख फायनल.
त्याच्यावर तुम्हाला लाख रुपये डाऊन पेमेंट येईल, 4-4.5 लाख रुपये लोन होऊन जाईल त्याच्यावर.
काय टायर वगैरे कंडिशन कशी भाऊ?
हे 70-80% राहते आपले पैसे टायरा.
ओके, गाडी गुड कंडिशन.
गुड कंडिशनमध्ये गाडी.
तर 1 लाख रुपये डाऊन पेमेंट केलं तर होऊन जाईल का?
हो, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायचं राहिलं आपलं, आपले पैसे तुम्हाला लागलेच तर 6 महिन्याची गॅरंटी वॉरंटी भेटन.
हां, 6 महिन्याची गॅरंटी.
हो, कोणती पण गाडी घ्या, गाडी 10 वर्षाची वरची गाडी.
कोणती गाडी घेऊन जाईल तर मित्रांनो, अच्छा.
हां, 10 वर्षाची वरची.
मित्रांनो, सलीम भाऊ सांगताय की तुम्ही जर आमच्याकडनं गाडी खरेदी करताय तर गाडीची ते 6 महिन्याची वॉरंटी देणार आहे.
हां,
त्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. 100% त्याला स्वतः माहीत आहे, कारण त्याच्याकडे ज्या गाड्या राहतात त्या टॉप कंडिशन गाड्या राहतात, म्हणून ते वॉरंटी देत आहे. तर इंजनची का कशी वॉरंटी?
आपले इंजन आणि गेअरबॉक्स फक्त दोन दोन वस्तूची.
गिअरबॉक्स, इंजन आणि गिअरबॉक्स तुमच्याकडे वॉरंटी.
गेअरबॉक्स. हा,
ओके, तर भाऊ इथं फायनल किती सांगितलं होतं?
5.5 लाख रुपये. हो, 5.5 लाख रुपये.
5.5 लाख रुपये. याच्यामध्ये काही कमी होणार नाही, फायनल ऑफर.
एक मानपान करून टाकू तुमच्यासाठी.
थोडंसं अजून होऊन जाईल.
हा, हे 2017ची पेट्रोलमध्ये आहे, 52-53 हजार ओरिजिनल चालेल गाडी आहे.
ओके,
डेल्टा मॉडेल आहे, पेट्रोलमध्ये एकदम क्लास कंडिशन, शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे.
Colour grey,
हो, ग्रे कलर.
एअरबॅग वगैरे भाऊ याच्यात?
हा, एअरबॅग वगैरे सगळं भेटून जाईल. एअरबॅग, ABS वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला. 5.5 लाख रुपयाचा ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
म्हणजे 5.5 याचा, 5.5 याचा, दोघीचा सेम ऑफर आहे.
हो. हो.
लोन होतं का?
हो, दोन्ही गाडीवर लोन होईल.
याला बी 1 लाख रुपये.
हो.
ओव्हरऑल गुड कंडिशन गाडी, काही पाहायचं काम नाही, चाबी लावायचं निघायचं.
ओव्हरऑल गुड कंडिशन. नाही नाही, बस बस बस.
तर सलीम भाऊ, बराच स्टॉक बाकी, आता दुसरं कुठून घ्यायचं?
हां, स्विफ्ट वगैरे घेऊन टाकू आपण.
स्विफ्ट आहे, कोणतं मॉडेल आहे, काय डिटेल राहणार?
हे 2012ची गाडी आहे, पेट्रोल CNGमध्ये गाडी आहे. तुम्हाला गाडी 3,11,000मध्ये फायनल भेटून जाईल हे.
3,11,000.
तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला 2 लाख रुपये लोन करून भेटून जाईल.
2000 कधीची म्हटले?
2012ची, फर्स्ट ओनरमध्ये, पेट्रोल CNG गाडी, एकदम क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे.
petrol. काय मायलेज आहे CNGवर?
30चा आवरेज देते, 30-32 तुम्हाला 100% भेटून.
30चं देते. जबरदस्त जबरदस्त. कंडिशन कशी भाऊ गाडीची?
एकदम क्लास कंडिशन भाऊ. टायरा वगैरे सगळं बटन टायर आहे.
नवीन टायर आहे सगळं.
हो, नवीन टायर आहे.
तर सलीम भाऊ, लोन वगैरे होतं गाडीवर?
हा, 2 लाख, 2, 2.25 लाख रुपये तुम्हाला लोन करून भेटून जाईल त्याच्यावर.
किती भरायची हिला?
हा, ते व्यवहार हा तुम्हाला ते सांग.
समोरामोर. तर पण लोन होऊन जात आहे की नाही?
बिलकुल बिलकुल.
लोन होतं, गाडी कडक कंडिशनमध्ये गाडी आहे, टायर वगैरे सगळं काही नवीन आहे.
हो.
तर भाऊ, नेक्स्ट.
हे 2012ची डिझेलमध्ये आहे. हे सेकंड ओनरमध्ये आहे. हे 3.5 लाख रुपयेमध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल. 3.5 लाख रुपयेमध्ये फायनल भेट.
3.5 लाख फायनल किंमत, 2012ची गाडी आहे.
12ची गाडी, सेकंड ओनरमध्ये, डिझेल.
कोणतं मॉडेल आहे?
डिझेल VDI model आहे.
VDI model.
हो, ते VXI model आहे.
ते कोणतं होतं? ते VX, हे VDI model आहे, डिझेल गाडी आहे.
हां, VDI हो हो हो
तर भाऊ, कंडिशनबद्दल काय सांगता गाडीच्या?
कंडिशन तुम्हाला चांगली भेटणार आपली पैसे.
टायर वगैरे?
हो, चांगले चांगले.
तर हिचं काय काय सांगितलं फायनल?
3,50,000.
3,50,000 फायनल फायनल आहे.
फायनल फायनल होऊन जाईल त्याच्यात.
ओके. बाकी गाडीमध्ये काही काम नाही, जसं तसं क्लिअर क्लिअर आहे.
गाडी चांगली आहे. ओव्हरऑल एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे.
MH 48 कुठली?
ते पालघर वगैरे येते.
अच्छा, बाहेरची.
बाहेरची, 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 हो.
ओके. नेक्स्ट गाडी भाऊ.
हे 2012ची डिझायर.
डिझायर. शॉर्ट डिक्की काही?
हा, शॉर्ट डिक्की आहे. 2012ची आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे. बंपर टू बंपर ओरिजिनल गाडी आहे. गाडीचं हे प्राईज तुम्हाला गाडी आहे 5.5 लाखमध्ये फायनल भेटणार.
5.5 लाख फायनल.
हो, तुमच्या व्हिडिओ पाहून कोणी आला तर त्याच्यामध्ये थोडा फार मानपान होऊन जाईल.
हो.
10-20 हजाराचा मानपान होऊन जाईल त्याच्यात. 14ची गाडी आहे.
2014ची गाडी.
हो, फर्स्ट ओनरमध्ये MH 12 आहे.
ऑनर वगैरे भाऊ?
गाडी एकदम कडक कंडिशन, कडक गाडी आहे.
कडक गाडी आहे. लोन होऊन जातं का? लोनचा विषयच नाही आहे.
हा, लोनचं तर विषय नाही.
2012च्या पुढे धकलो आपण की लोन होतं, गॅरंटी 100%.
लोन हो.
फक्त समोरच्यावर झालं पाहिजे हे महत्वाचं आहे.
हा, हे महत्त्वाचं.
तो बी स्ट्रॉंग माणूस पाहिजे का?
हा, बरोबर बरोबर.
लोन आपण करून द्यायला काही प्रॉब्लेम नाही आहे की नाही?
काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
फक्त समोरच्याचं सिबिल वगैरे, त्याचं जे बँक स्टेटमेंट वगैरे ते सगळं काही व्यवस्थित पाहिजे.
हो, व्यवस्थित पाहिजे आपल्याला.
तर चला मित्रांनो, नेक्स्ट गाडीवरती येऊ.
हे 2015ची सेकंड ओनरमध्ये आहे.
पण शॉर्ट डिक्की डिझायर.
शॉर्ट डिग्गी आहे. 5,25,000मध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल.
5,25,000.
25,000, सेकंड ओनरमध्ये 2015ची.
ऑनर वगैरे? सेकंड ओनरमध्ये.
ते 14ची, हे 15ची आहे.
ओके. अच्छा.
हे 5,25,000मध्ये तुम्हाला भेटून जाईल.
किती चाललेले काही कळल?
हा, लाखच्या आतमध्ये आहे.
लाखच्या आतमध्ये का?
हो.
म्हणजे तुम्ही मला जर कोणी फोटो वगैरे मागितले, त्याच्यासोबत तुम्ही पूर्ण गाडीची डिटेल देऊ शकता.
हा, डिटेल वगैरे सगळे भेटून जाईल तुम्हाला.
ओके.
हां,
तर इथं फायनल फायनल काय होईल भाऊ? बॉक्स वगैरेची कोणती गाडी भाऊ?
हे फोर्स वॅगनचं Vento, top end model, Highland model. हे 2014चा गाडी आहे भाऊ.
काय सांगता?
हे 3,60,000मध्ये तुम्हाला फायनल भेटून जाईल तुम्हाला.
3,60,000.
3,60,000 तुम्हाला, त्याच्यावर तुम्हाला 3 लाख रुपये लोन करून भेटून जाईल. 2.5 ते 3 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला लोन याच्यावर भेटून. टॉप एंड मॉडेल, सेकंड ओनरमध्ये आहे.
ऑनर वगैरे कसं इथं? सेकंड ऑनरमध्ये.
सेकंड ओनरमध्ये.
ही गाडी तर खूप डिमांडमध्ये गाडी आहे.
अरे, सेफ्टी फीचरमध्ये सगळ्याचा बाप आहे.
हा, ही गाडी ना?
हो, मायलेज वगैरे लय चांगला येतं याचा.
काय मायलेज आहे?
20-22चा मायलेज येतं याला.
20-22 मायलेज.
हा, मेंटेनन्स फक्त चांगला मेकॅनिक पाहिजे, करायला पाहिजे. गाडी म्हणजे गाडी.
अच्छा.
हो, ब्रँड आहे ते.
हा ब्रँड आहे. ह्याच कंपनीचे बरेचसे वेगवेगळे सब ब्रँड आहे.
हां हो हां हां हां.
ही सगळ्याची बाप आहे पूर्ण, जे आपण म्हणतो ना स्पोर्ट्स कार वगैरे, त्याच्या मेन मदर कंपनी.
सेफ्टी फ्युचरमध्ये सगळ्याच म्हणजे याच्यामध्ये बेस्ट आहे.
हां, हो. तर भाऊ, 2014ची गाडी आपल्याला सोडायची कितीला आहे?
14ची गाडी. हो, 3,60,000मध्ये फायनल.
3,60,000 फायनल.
फायनल.
नेक्स्ट कोणती पाहतोय? थोडा राखी.
स्कोडा रॅपिड 2015ची गाडी भाऊ आहे, फर्स्ट ओनरमध्ये आहे, जळगाव पासिंग आहे. गाडी एकदम व्हाईट कलरमध्ये, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. 4,11,000मध्ये तुम्हाला फायनल गाडी भेटून जाईल.
4,11,000 फायनल.
3-3.5 लाख रुपये याच्यावर लोन भेटून जाईल तुम्हाला,
3-3.5 लाख रुपये लोन पण होऊन जाईल.
भेटून जाईल.
ओके ओके. तर 3-3.5 लाख रुपये लोन होणार आहे.
हो,
आपण ऑफर किती दिला होता याचा?
ऑफर दिलं नाही आपण.
फायनल दिलं, फायनल फायनल
4,11,000 तुमच्या म्हणजे मानपान करून टाकू आपण.
होऊन जाईल. भाऊ, नेक्स्ट.
हे 2012ची फर्स्ट ओनरमध्ये आहे. हे 2,41,000मध्ये गाडी फायनल भेटून जाईल तुम्हाला,
2,41,000.
भेटून जाईल.
कोणतं मॉडेल आहे?
हे विंटोमध्ये नाव विसरलं त्याचं.
पाठीमागा कोणतं मॉडेल आहे रे पाठीमाग वाच.
हां, वही आएंगे.
टीडी
नाही नाही नाही.
येऊन जाईल.
हां,
तर भाऊ,
हे सेकंड टॉप मॉडेलमध्ये येतो आहे.
सेकंड टॉप.
हो, सेकंड टॉपमध्ये.
अच्छा.
आपण कंपनी परचेस करतो ना गाडी, तर त्याच्यामध्ये आपल्याला ओनर भेटत नाही आपल्याला.
हां, अच्छा
आपण कंपनीसोबत टॅप करायला कंपनीसोबत आपलं काम होतं.
अच्छा.
हां, 2,41,000.
तर फायनल काय होईल सर? 2,41,000.
हो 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 हो.
2,41,000. सिडॅन, टायर वगैरे नवीन वाटतं.
नवीन चार चार पाच टायरवर नवीन आहे, टच स्क्रीन त्याच्यामध्ये, सेंट्रल लॉकिंग वगैरे सगळं भेटून जाईल, AC वगैरे सगळं चालू आहे. त्याच्यावर तुम्हाला 2 लाख रुपये लोन भेटून जाईल.
तर मग द्यायची किती आहे?
वरचे देऊन टाका आणि गाडी घेऊन जा.
अरे वा, जबरदस्त डील आहे भाऊ, खतरनाक डील आहे.
हां हां मग
तर मित्रांनो, तुम्हाला जर ही गाडी खरेदी करायची आहे, वॉक्सवेगन विंटो,
हो, विंटो 41,000.
2,41,000, वरचे 41 आणायचे आणि लोन करून घ्यायचे, गाडी घेऊन जायची.
हां, गाडी घेऊन जा.
41,000 रुपये विंटोसाठी आणा आणि गाडी घरी घेऊन जा.